झेरोधा साईनअपला केल्यानंतर आता आपण अकाउंट ओपनिंग प्रोसेसला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाईप करायचा जो सध्या वापरताय आणि गेट OTP या बटनवर काय करायचं आहे, टॅप करायचं आहे. गेट OTP या नंबरला टॅप केल्यानंतर, बटनला टॅप केल्यानंतर तुम्हाला एक SMS येईल, लक्षात घ्या. SMS आल्यानंतर तो SMS OTP इथं काय करायचं आहे, टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर तुम्हाला परत कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. तुम्हाला जो तुमचा ईमेल ॲड्रेस आहे रजिस्टर, जो तुम्ही नेहमी वापरता, तो मेन्शन करायचा आहे आणि कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय येईल, ईमेलवर एक OTP येईल. ईमेलवर OTP बघायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही तिथं मेन्शन करायचं OTP. Next स्टेपला जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो पॅन कार्ड नंबर आहे तो तिथे मेन्शन करायचा आहे आणि तुमच्या पॅन कार्डवर जी डेट आहे, तुमची बर्थ डेट, ती बर्थ डेट काय करायची आहे इथं मेन्शन करायची आहे. पॅन कार्डवर जी बर्थ डेट असणार आहे ती लक्षात घ्या. बऱ्याच लोकांचं जरा बड्डेमध्ये इश्यू असतो, पण तुम्हाला जी पॅन कार्डवर जी बड्डे आहे, डेट आहे, तीच इथं मेन्शन करावी लागेल. डेट, मंथ आणि इयर सेट करायचं आहे आणि पॅन कार्डचा नंबर टाकून आपण काय करायचं आहे, कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही equity mutual fund, future options आणि कमोडिटी ह्या तिन्ही सेगमेंटचं बटन काय करायचं आहे, इनेबल करायचं आहे आणि हे तीन बटन इनेबल करून कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. आता आपली आधार KYCची प्रोसेस स्टार्ट होणार आहे. आधार KYCला नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं आधारचा नंबर टाकायचा आहे. आधारचा नंबर टाकून कॅप्चा टाकायचा आहे जो इथं दिसतोय तो, जसं आपण इथंच पाहू शकता इथं 39TN something दिसत आहे. तुमचा आधारचा नंबर टाकायचा जो असेल तो, आणि आधारचा नंबर टाकून काय करायचं आहे, नेक्स्ट बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर काय होईल, आणखी एकदा काय होईल, OTP येईल. तुमचा जो मोबाईलवर जो OTP येणार आहे तो इथं टाईप करायचा आहे. मोबाईलवरचा OTP आल्यानंतर तुम्ही तिथे कंटिन्यूला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला OTP आला तो आपण पुट केला. त्यानंतर आता आधारसाठी एक आपल्याला पिन किंवा पासवर्ड सेट करायचा आहे. आपण रँडमली 6 कुठले आकडे टाकू शकतो, टेम्पररी आहे आणि तो पासवर्ड टाकून सेट करायचा आहे. पुन्हा एकदा OTP येईल, तो OTP टाकल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करता येणार आहे. OTP टाकून काय करायचं आहे, कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. नंतर आपण पुढच्या स्टेपला जायचं आहे, नेक्स्टला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर आणखी एकदा OTP येईल. सो टोटल लक्षात घ्या, OTP येणार आहे 2 वेळा आपल्या मोबाईलवर, तो मेन्शन करायचा आहे OTP. OTP mention केल्यानंतर आपली पुढची प्रोसेस काय होणार आहे, सुरू होणार आहे. फक्त आपण OTP mention करत जायचे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं आपण काय, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट हा असणार आहे की पाहू शकता आपण इथं आपल्याला आधार कार्डच्या समोर आणि पॅन कार्ड व्हेरिफिकेशनच्या समोर काय होतं, 2 वेळा काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, 2 वेळा आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि अलावला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपण पुढच्या स्टेपला जायचं आहे. पुढच्या स्टेपला गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त शेवटच्या दोन स्टेप राहिलेल्या आहेत. आपल्याला आता काय करायचं आहे, पहिल्यांदा सगळ्यात तर आपली माहिती द्यायची आहे. आपलं वडिलांचं नाव पहिल्यांदा मेन्शन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या आईचं नाव काय करायचं आहे, मेन्शन करायचं आहे. हे दोन्ही पण माहिती घेतल्यानंतर आपला मार्टियल स्टेटस टाईप करायचं आहे. सिंगल आहे किंवा आपण मॅरिड आहे, हे दोन्ही पण या दोन्हीपैकी एक आपण काय करायचं आहे, चूज करायचं आहे. त्यानंतर तुमचा इन्कम मेन्शन करायचा आहे, तुमचा ट्रेडिंग एक्सपिरियन्स न्यू ठेवायचा आहे, अदर्स ठेवायचा ऑक्युपेशन आणि त्यानंतर प्रेफरन्स जो रनिंग असेल तो क्वार्टरली अकाउंट स्टेटमेंटचा आहे. आणि त्यानंतर are you political expose, political आपले काय बॅकग्राऊंड असेल तर नो म्हणून सांगायचं आहे. परत एकदा सांगतोय, तुमचा इन्कम जो काय असेल तो जर स्टुडंट किंवा हाऊसवाईफ असेल तर 1 लाखच्या अंडर, ट्रेडिंग एक्सपिरियन्स तुम्ही नवीन असाल तर न्यू असायचा आहे, सेट करायचा आहे. ऑक्युपेशन अदर सेट करू शकताय. अकाउंट स्टेटमेंट तुम्ही क्वार्टरली सेट करायचं आणि पॉलिटिकल एक्सपोज असेल तर नो म्हणून सांगायचं आहे. तुमचा सगळी ही डिटेल व्यवस्थित सगळ्यांनी भरायची आहे. एकदा ही सगळी डिटेल भरून झाली की आपण काय करायचं आहे, कंटिन्यू बटनला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता सगळ्या तुम्ही बँकेच्या डिटेल्स ॲड करायचे आहे. एंटर्स डिटेल्स मॅन्युअली म्हटलं की काय होणार आहे, बँकेचा काय होणार आहे, आपल्याला माहिती भरायला स्टार्ट करायची आहे. आपल्याला बँकेची माहिती भरायची आहे. त्याचबरोबर इथं तुम्ही ZMPEIO हे टाईप करू शकता. असिस्ट बाय ZMPEIO हा कोडवर टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, आपल्या बँकेचा IFSC, त्यानंतर बँकेचा मायकर कोड MICR हा मायकर कोड देखील काय करायचा आहे, टाईप करायचा आहे. त्यानंतर बँकचा जो अकाउंट नंबर असणार आहे तो अकाउंट नंबर देखील काय करायचा आहे, इथे आपण लिहायचा आहे. खूप काळजीपूर्वक लिहायचं, लक्षात ठेवा. आपण जे मेन्शन करणार आहे अत्यंत काळजीपूर्वक ह्या गोष्टी सगळ्या मेन्शन करायच्या आहेत, हे सगळ्यांनी आठवणीनं लक्षात ठेवा. व्यवस्थित सगळी माहिती भरायची आहे. IFSC code, MICR code आणि आपले अकाउंट नंबर ह्या तिन्ही गोष्टी भरून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, कंटिन्यू या बटनला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे किंवा टॅप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या स्वतःचा फोटो एक कॅप्चर करायचा आहे. आपल्या मोबाईलवरूनच फ्रंट कॅमेऱ्यानं काय करायचं आहे, आपला फोटो कॅप्चर करायचा आहे आणि कॅप्चर बटनवर क्लिक करायचं आहे. कॅप्चर बटनवर क्लिक केल्यानंतर आपला फोटो कॅप्चर होईल, म्हणजे तुम्ही हीच व्यक्ती आहात ह्याचं कन्फर्मेशन होईल आणि आपण नेक्स्ट स्टेपला जायचं आहे. इथं तुम्हाला तीन प्रकारचे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. पहिलं तुम्हाला एक सिग्नेचर अपलोड करावी लागेल. तुम्ही एका साध्या पेपरवर सिग्नेचर करून त्याचा फोटो काढून काय करू शकता, अपलोड करू शकता.
साध्या पेपरवर तुम्ही सिग्नेचर करून काय करायचं आहे, फोटो अपलोड करायचा आहे, सिम्पल आहे खूप. त्यानंतर बँक प्रूफमध्ये तुमच्याकडे एखादा चेक असेल किंवा बँक स्टेटमेंट असेल, PDF file, तर तुम्ही काय करू शकताय, अपलोड करू शकताय. चेकबुक पण चालेल किंवा आपल्याला काय लागेल, बँकेचं स्टेटमेंट लागेल किंवा बँक पासबुकचा पहिला पानाचा फोटो देखील चालेल, पण प्रिंटेड जी लिस्ट असेल ती नको आहे. पासबुक चालेल किंवा आपल्याला बँक पासबुकचा पहिल्या पानाचा फोटो चालेल किंवा PDF file income स्टेटमेंटची चालू शकेल. जर पासवर्ड नसेल तर स्किप करायचं आणि कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. नॉमिनी असेल तर नॉमिनी जनरली नंतर आपण नॉमिनी मेन्शन करू शकतोय. ॲड नॉमिनी लेटरला क्लिक करायचं आणि कंटिन्यूला क्लिक करायचं. Do no do it this later आपण करू शकतो, लक्षात घ्या. ॲड नॉमिनी केलं तर सगळी डिटेल्स टाकायला लागेल, आपण जर नंतर हे नॉमिनी मेन्शन करू शकतो. आता आपण काय करायचं आहे, कंटिन्यू म्हणून बटनला क्लिक करायचं आहे आणि यानंतर आता आपले KYC अनेकदा होईल, आपल्याला दोन वेळा पासवर्ड येतील आधारचे. इथं आता आपल्याला काय करायचं आहे, आपला आधार नंबर टाईप करायचा, जो आपला आधार नंबर असेल. पहिल्यांदा आपल्याला आपण जे फॉर्म भरले आहेत त्याची सगळी डिटेल दिसेल. साइन नावला क्लिक करायचं आहे. इथं आपण काय करायचं आहे, आपला आधार नंबर टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप केल्यानंतर गेट OTPला टॅप करायचं आहे. आपल्या रजिस्टर जो आधार मोबाईलला असेल त्याच्यावर OTP येईल, व्हेरीफाय OTPला क्लिक करायचं आहे. त्यानंतर दोन वेळा येतील OTP, आणखी एकदा येईल OTP. तिथं देखील तुम्ही काय करायचं आहे, OTPला काय करायचं आहे, पुन्हा एकदा साइन नाव करायचं आहे. साइन नाव म्हटल्यानंतर काय होईल, पुन्हा एकदा OTP येईल, तुमच्या आधार नंबरचा जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल तो, तिथं तुम्ही तो OTP type करायचा आहे आणि OTP type केल्यानंतर व्हेरीफाय OTPला काय करायचं आहे, टॅप करायचं आहे. आणि आता आपली प्रोसेस ही पूर्णतः कंप्लीट झालेली आहे. तुमच्याकडं मेल येईल की आपली डीमॅट अकाउंट प्रोसेस पूर्ण झालेली आहे अशी. धन्यवाद.